नमस्कार, मी निलाक्षी काळे सालके. मातृगंधच्या छान छान गोष्टीत आपण ऐकणार आहोत मिनूचे फुलांचे हार, जया कुलथे. रामपूरच्या वाडीत मीना आणि राजू ही दोन मुले राहायची. दोघेही इयत्ता चौथीच्या वर्गात शिकणारी हुशार मुलं. दोघांनाही सर्वांशी मैत्री करायला आणि सर्वांच्या समस्या सोडवायला खूप आवडायचे. मीनाची आई तिला लाडाने मीनू म्हणायची. मीनूची आई फुलांचे हार विकून आलेल्या पैशात घर खर्च व इतर गरजा भागवत असे. मीनू आईला घरकामात मदत करत असे. एक दिवस मीनूची आई आजारी पडते. आईला आलेला ताप, थकवा पाहून मीनूला आईची चिंता वाटू लागते. आई, आज तू आराम कर, काहीही काम करू नको, हे औषध घे म्हणजे तुला बरे वाटेल, असे म्हणत मीनू घरातील कामे करू लागली. मीनू, मी करेल ग हळूहळू काम, तू तुझ्या आवर आणि शाळेत जा, थकलेल्या आवाजातच आई म्हणाली. मीनू विचार करू लागली. आज फुलांचे हार विकले नाही तर पैसे कोठून येतील? आईला औषध कसे आणायचे? या विचारातच मीनू आपल्या घराच्या अंगणात गेली. उमललेली शेवंती, झेंडू, जाई, जुई, निशिगंध, गुलाबाची फुले जणू मीनूला पाहून हसू लागली आणि मीनूही त्यांच्याशी गप्पा मारू लागली. आई आजारी आहे म्हणून आज मी आले आहे, आज मी तुमचे हार तयार करणार. फुलेही टोपलीत जाऊन बसली. राजू हे सर्व आपल्या घराच्या खिडकीत बसून पाहत होता. त्याने मीनूला हाका मारली आणि म्हणाला, मीनू, आज तुला शाळेत यायचे नाही का? आज तर बाई वर्ग मंत्रिमंडळ संबंधी आपल्याला माहिती सांगणार आहेत. राजू, माझी आई आजारी आहे. आज फुलांचे हार विकले नाहीत तर घरखर्च आणि औषध यासाठी पैसे कुठून मिळणार? मीनू काळजीच्या स्वरात म्हणाली. मीनूच्या चेहऱ्यावरील चिंता, काळजी राजूला जाणवू लागली. मीनू आणि मीनूची आई यांच्याप्रती संवेदनशीलता राजूच्या मनात निर्माण झाली. मीनू, थांब, मी तुला हार तयार करण्यास मदत करतो, म्हणजे लवकर हार तयार होतील. मीनू आणि राजू यांनी सुंदर फुलांचे हार, शेवंतीची वेणी, जाईजुईचे गजरे तयार केले आणि विकण्यासाठी बाजारात गेले. मीनूच्या बालवयाला टोपली जरा जड झाली होती, पण कसलाच थकवा मीनूला जाणवत नव्हता. काका, मावशी, आजी, हा झेंडू निशिगंधाचा हार घ्या, ताईला शेवंतीची वेणी घ्या, असे सारखे मीनू म्हणू लागली. टोपलीतील सर्व हार, गजरे, वेणी विकून मिळालेल्या पैशातून तिने औषध विकत घेतले. मीनूच्या राजूच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. दोघेही घरी आले. आई, आई, हे औषध घे आणि हे घरखर्चासाठी पैसे घे, असे म्हणत मीनूने आईला मिठी मारली. मीनू, माझं गुणी बाळ. राजू, तू मीनूला मदत केली, किती सुंदर संस्कार विचार आहेत तुझे. आईच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. आईने मायेने दोघांनाही जवळ घेतले. राजूच्या आई वडिलांनाही राजूचे खूप कौतुक वाटले. दुसऱ्या दिवशी शाळेत बाईंना मीनू आणि राजू यांच्या कार्यासंबंधी सर्व समजले. बाईंनी सर्व विद्यार्थ्यांना त्यातील मूल्य समजावून सांगितले. बाईंनी वर्गात माझे आजचे चांगले कार्य हा नवीन उपक्रम सुरू केला. उपक्रमासंबंधी विद्यार्थ्यांना माहिती दिली. मुलांनो, आजपासून या रजिस्टरमध्ये तुम्ही केलेल्या चांगल्या कार्याची नोंद करायची आहे. हे आहे आपले सत्कार्य रजिस्टर. परिपाठात बाईंनी मीनू आणि राजू दोघांचेही कौतुक केले. टाळ्यांचा कडकडाट झाला. मीनू आणि राजू दोघांनाही खूप आनंद झाला. धन्यवाद.